नमस्कार, उमाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी झटपट आणि तितकीच चवदार अशी अंड्याची भाजी बनवणार आहोत. ही अंड्याची भाजी बनवण्यासाठी फार जास्त मसाल्यांची गरज पण लागत नाही आणि घरच्या सामानामध्ये झटपट आणि चविष्ट अगदी साध्या सोप्या पद्धतीत होणारी ही रेसिपी आहे. कोणालाही सहज ही रेसिपी बनवता येईल, म्हणून लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अंड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी सात अंडी शिजवून घेतलेले आहेत. अंड्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आपण वाटण तयार करू. त्यासाठी मी अर्धे वाटी खोबरे, जिरे एक चम्मच, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, एक टोमॅटो हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेते. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर मी येथे दोन चम्मच पाणी टाकते, म्हणजे ती छान असे बारीक होऊन जाते आणि कुठंही आबडधोबड हे राहणार नाही. बारीक असं वाटण बनवून तयार झालेले आहे. इथे आपण भाजी बनवायला सुरुवात करू. कढईवर मी येथे अर्धी वाटी तेल हे ओतून घेतले. दोन चम्मच येथे मी तेल टाकले. आता त्यामध्ये एक चमचा काळा तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि पाव चम्मच हळद टाकून मी येथे ते परतून घेते मसाले सर्व. चार ते पाच सेकंदात तेलामध्ये हे सर्व मसाले मी परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून येथे मी टाकते आणि तेही मी नॉर्मली परतून घेते. फार जास्त मी कांदा परतवणार नाही. अर्धा मिनटं हा कांदा परतवल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण जी मिक्सरच्या भांड्यामधून ग्रेव्ही बनवलेली आहे ते सर्व मी येथे टाकून घेते आणि ते चांगलं मी मंद आचेवर परतून घेते. वाटण चांगलं मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहोत. आपण वाटण तयार करून घेताना कोणतेही जिन्नस फ्राय करून घेतले नव्हते, कच्चेच होते सगळे पदार्थ, म्हणून चांगलं आपल्या तेलामध्ये हे मसाले परतून घ्यायचे, वाटण परतून घ्यायचे. तीन ते चार मिनटं तेलामध्ये हे वाटण आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे वाटणाला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. वाटण हे चांगलं परतून झालेलं आहे. आता या वाटणामध्ये मी कोमट पाणी येथे टाकून घेते. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी, कोमट पाणी यामध्ये आत्ताच टाकून घ्यायचं आहे. मी येथे एक ग्लास कोमट पाणी हे टाकून घेते.
पाणी टाकल्यामुळे मी अजून एकदा हे शिजून घेणार आहे पाण्याला उकळी येईपर्यंत. यामध्ये एक चम्मच मीठ टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचे कमी जास्त प्रमाण करू शकता. एक चम्मच मीठ टाकल्यानंतर मी हे सर्वत्र मीठ फिरवून घेते. आपण हे वाटण दोन ते तीन मिनटं शिजून घेणार आहोत. याचा रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण अंडी कट करून घेऊ. इथे मी एका अंड्याचे दोन पार्ट करून घेते या पद्धतीने. त्याच पद्धतीने उरलेली सर्व अंडी येथे कट करून घेऊ आणि एक अंडी आपण तसंच ठेवू. ते एक अंडी कशासाठी मी ठेवले तेही मी पुढे सांगते. अंडीही कट करून झालेली आहे आणि रश्श्यालाही उकळी आलेली आहे. आता या रश्श्यामध्ये मी अंडी हे सर्व हळूच टाकून घेते. आपल्याला हे भाजी तीन ते चार मिनटं कमी फ्लेमवर उकळून घ्यायची आहे, म्हणजे अंड्याचा फ्लेवर रशामध्ये छान उतरेल. आणि आपण जो एक अंडी शिल्लक ठेवलेलं होतं ते या पद्धतीने मी खिसून यामध्ये टाकते. हे अशा पद्धतीने खिसल्यामुळे भाजीला चवही अंड्यासारखी येते, म्हणजे भाजीला चवही खूप छान येते. आणि भाजी जर पातळ थोडी पातळ असली तर अजून जरा घट्ट होते, भाजी खूप टेस्टी होते. म्हणून येथे मी एक अंडी हे या पद्धतीने खिसणीवर ठेवून वरून खिसून घेतले. थोडीशी कोथिंबीर कट करून टाकून घेते, तेही चांगलं मिक्स करून घेते. आता इथे भाजी तीन ते चार मिनटं चांगली अशी उकळून झालेली आहे. अंड्याचा फ्लेवरही भाजीमध्ये मस्त उतरलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. रेडी झाली आपली चमचमीत आणि झटपट अशी भाजी, अंड्याची भाजी. तुम्हाला ही अंड्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे मनपूर्वक आभार. तर पुन्हा भेटूया आपण आणखी एका नवीन रेसिपीसोबत.